नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला कांद्याची पात कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कांद्याची पात बनवण्यासाठी इथे मी कांद्याच्या पातीची एक जुडी घेतलेली होती, ती मी स्वच्छ साफ करून धुवून नंतर चिरून घेतलेली आहे. त्यासोबतच मी इथे लहान साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. सात आठ लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि सहा सात हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे छोटीशी वाटी भरून शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. फोडणीसाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा, दीड चमचा घेतलेला आहे मी इथे तेल. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा मिरच्या घालूयात. मिरच्या आपल्या व्यवस्थित फ्राय झाल्या की मग आपण लसूण घालणार आहोत. हा लसूण मी ठेचून घेतलेला आहे. लसूणही आपला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूयात. टोमॅटो आपला सॉफ्ट झाला थोडासा की मग आपण कांद्याची पात यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये आपण कांद्याची पात घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी.
इथे आपण सगळी भाजी यामध्ये घातली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या भाजीची क्वांटिटी जरी आत्ता जास्त दिसत असेल तरी शिजल्यावर ही भाजी कमी होईल, याची क्वांटिटी कमी होईल. आपण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात भाजी. भाजी इथे व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता आपण मीडियम टू स्लो फ्लेमवरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊयात. आपण जेव्हा पालेभाजी करतो तेव्हा पहिल्यांदा कधीच मीठ टाकायचं नाही. पालेभाजी शिजत आली की त्यानंतर आपण मीठ घालायचं आहे, कारण आपण जेव्हा भाजी शिजायला घालतो, शिजायला जेव्हा ठेवतो आपण त्यावेळी ती जास्त क्वांटिटीमध्ये दिसते आणि शिजल्यानंतर ती थोडीशी क्वांटिटी होते तिची भाजीची. त्यामुळे आपण मीठ भाजी जरा शिजत आल्यानंतरच घालायचं आहे. आपण झाड झाकण काढून बघूयात भाजी शिजली आहे का. हम्म. भाजी आपली शिजली आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी आहे थोडंसं, ते आपण असंच आटवून घेऊयात, सुकू देऊयात भाजी. पाहिलं ना, क्वांटिटी कमी झाली आपल्या भाजीची. आता या स्टेजला मी मीठ घालणार आहे. आपल्या चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. आणि आता आपण ही भाजी झाकण न ठेवता अशी शिज शिजू देऊयात, म्हणजे याचं पाणी सुकून घेऊयात, सुकू देऊयात. मीठ जर आपण आधीच घातलं असतं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण मीठ शेवटी घातलं आहे. आता या भाजीतलं पाणी थोडंसं सुकलं की मग आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालूयात. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊया. इथे आपली भाजी सुकलेली आहे, पाणी याचं सुकलं आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
एकदम सुकी खडखडीत नाही करायची भाजी, थोडीशी ओलसरच ठेवायची. दोन मिनटं आपण असंच ठेवूया. पुन्हा एकदा मिक्स करूया. आपली इथे कांद्याची पात झालेली आहे. आता मी गॅस बंद करून देते. इथे आपली कांद्याची पात खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही खमंग, चमचमीत, मसालेदार आणि चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.